संगमनेर तालुक्यात पुणे नाशिक महामार्गावर कर्जुले पठार व डोळासनेच्या सीमेवर आयशर टेम्पो मोटरसायकल यांची समोरासमोर जोराची धडक झाली. यामध्ये पिंपरणे येथील ओम अर्जुन झनान याच्या डोक्याला जबर मार लागल्याने तो जागेवरच गतप्राण झाला. त्याच्या पाठीमागे बसलेले सामनापूर येथील बाबासाहेब दामोदर शरमाळे गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर संगमनेरमधील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहे. त्यांची प्रकृती गंभीर आहे. ओम आणि बाबासाहेब हे दोघेजण कर्जुले पठाराकडे ट्रान्सफॉर्मरचे काम करण्यासाठी चैन ब्लॉक घेऊन चालले होते. महामार्गावर कर्जुले पठार व डोळसणे या ठिकाणी महामार्गाचे काम सुरू असून या ठिकाणी वाहतूक वनवे करण्यात आलेली आहे. त्यामुळे समोरून भरधाव वेळ वेगाने येणाऱ्या एम एच शून्य चार जी आर त्र्याहत्तर चौदा क्रमांकाच्या आयशर टेम्पोने ओमच्या मोटरसायकल क्रमांक एम एच सतरा सी एस बाराशे एक गाडीला जोराची धडक दिल्याने ओमचा जागीच मृत्यू झाला, तर त्याच्या पाठीमागे गाडीवर बसलेल्या बाबासाहेब शरमाळे हे अत्यंत गंभीर जखमी असून त्यांच्यावर संगमनेरमधील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत.